सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
आयुष्याची मार्गक्रमणा करता करता आकाशाशी ज्यांचं नातं दृढ होत गेलं ते जयंत विष्णू नारळीकर.
माझ्या जीवनात चार नगरं प्रामुख्याने आली. त्यांच्याबद्दल आजही माझ्या मनात अनेक आठवणी आहेत. एक आठवण मी सुरुवात करतो बनारसपासून, कारण बनारसमध्ये माझी बहुतेक लहानपणची सगळी वर्ष गेली.
बनारसमध्ये सुरू झालेला हा प्रवास, रँगलर ही पदवी, स्मिथ्स आणि ॲडॅम्स हे पुरस्कार, गुरु फ्रेड हॉयल, पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे राष्ट्रीय सन्मान, महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार म्हणजे खरं तर महाराष्ट्र राज्याचा सन्मान, संशोधनाचे वेगवेगळे टप्पे, अनेकानेक शिष्यवृत्ती, टी I F R असे अनेक थांबे घेत मानसन्मानाचे अनेक शिरपेच भारतीयांच्या अभिमानाचा भाग बनवत पुण्यात आयुकात येऊन स्थिरावला.
माझा जन्म जरी कोल्हापूरचा तरी माझे वडील बनारसमध्ये का Banaras Hindu university B H U मध्ये गणिताचे प्रोफेसर आणि हेड ऑफ डिपार्टमेंट होते. म्हणून आम्ही बनारसमध्ये राहत होतो आणि युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये. तर एकंदर फार छान आठवणी आहेत. माझे अनेक मित्र लहानपणचे ते बनारसमध्ये भेटले. भे त्यांच्याशी माझं बोलणं मराठीत न होता हिंदीमध्ये व्हायचं, कारण ते ते आसपास राहणारे लोक मराठी बोलत नव्हते. मग मराठी आम्ही कसं टिकवलं तर माझ्या आईवडिलांशी बोलून, ते माझ्या आमच्याशी मराठीत बोलायचे. तर अशा तऱ्हेनं मी माझ्या आयुष्याची पहिली एक मला वाटतं पंधरा वर्ष जास्तच एक एकोणीस पर्यंत वर्ष बनारसमध्ये होतो. तिथं मी सुरुवात केली शाळेला जायला वयाच्या पाच वर्षी आणि मी तिथून केम्ब्रिजला गेलो. तेव्हा तोपर्यंत माझं शिक्षण बी एस सीपर्यंत बनारसमध्ये होतं. यानंतर सांगायचं म्हणजे बनारस आपल्या सर्वांना माहीत आहे, काशी ही एक पवित्र स्थान मानलं जातं आणि हिंदू आणि बुद्धिस्ट दोघांनाही ते जाणवतं. तर मला आठवतं आहे अनेक आमचे मित्र, विशेष करून दक्षिणेतून आलेले, महाराष्ट्रातून आलेले, त्यांना गंगा स्नान करायचं असतं. त्यावेळी मी त्यांना गाईडसारखं तिकडे घेऊन जायचो आणि मी स्वतः मात्र गंगा स्नान केलेले नाही. बनारसच्या जवळ सारनाथ आहे, जिथं गौतम बुद्धांना आपल्या शिक्षकांना, आपल्या शे विद्यार्थ्यांना शि शिक शिकवलं, पहिली शिकवण दिली. तर अशा तऱ्हेनं बनारसचे काही भाग अजूनही आठवतात. माझ्या घरी दोन महत्त्वाचे इनपुट्स होते, म्हणजे मा माझ्या जीवनात महत्त्वपूर्ण काम त्यांनी केलं. एक म्हणजे माझे मोरू मामा, मोरू मामा आमच्याकडं गणित शिकायला म्हणून आलेले होते. ते B H U Banaras Hindu युनिव्हर्सिटीचे एम एस सीचे लेक्चर्स अटेंड करायचे आणि त्यासाठी ते मुद्दाम कोल्हापूरहून आले ते आणि माझ्या आमच्या घरीच राहत होते. तर माझ्या वडिलांनी आमच्या घ घरामध्ये दोन ब्लॅकबोर्ड बनवून घेतले ते. त्याचा उपयोग आम्ही काही वाटेल ते चितारायला, चित्र काढायला, गोष्ट लिहायला, जे मनात येईल ते करायचं असं होतं. तर जेव्हा मोरू मामाने ते ब्लॅकबोर्ड पाहिले तेव्हा ते म्हणाले, मी त्याचा थोडासा फाय उपयोग करू का? तर मी म खूप उदारपणे त्यांना सांगितलं, जरूर करा, माझी माझी काही हरकत नाही. पण त्याचा परिणाम मला लगेच समजलं. एक आठ एक काही एक दोन दिवसामध्ये असं म्हणता येईल की एका ब ब्लॅकबोर्डवर काहीतरी लिहिलेलं होतं. ते मोरू मामांच्या सुवाच्य अक्षरात लिहिलेलं इंग्रजीत होतं. त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं, challenge problem for J V N. माझ्याकरता जे व्ही एन म्हणजे जयंत विष्णू नार्वेकर. तर माझ्याकरता आव्हानात्मक प्रश्न त्यांनी त्या बोर्डावर मांडला होता. तर मी म्हटलं, हा कसा सोडवायचा? तर ते म्हणाले, तेच तर तू शोधून काढ, मी नाही तुला सांगणार. जर तुला आला तर तू जिंकलास, आणि जर तू तुला आला नाही आणि मला विचारायला आलासच शेवटी पुन्हा, तर मी जिंकलो. ते म्हटलं ठीक आहे, मी किती वेळात करायचं? ते म्हणजे वेळेची मर्यादा नाही, पण तुझ्या मनाप्रमाणे तो सुटला पाहिजे. तर त्यावेळी मला एक आठवडा लागला त्याचा कशा तऱ्हेनं सोडवायचा ते जाणून घ्यायला. आणि मग मी मोरू मामांना माझं उत्तर सांगितलं, ते बरोबर होतं. त्यांनी मला शाबासकी दिली, तू जिंकलास म्हणा. मला वाटलं जो ते प्रकरण तिथंच संपलं, पण तसं नव्हतं, ती सुरुवात होते. ते, ते दर आठवड्याला असा एखादा प्रश्न लिहायला लागले आणि तो सोडवायचं आव्हान माझ्याकडे असायचं. बरीचशी आव्हानं मी सुट सोडली सोडवली, त्यांना उत्तर दिलं. काहीच्या बाबतीत मला उत्तर माहीत नव्हतं, तेव्हा मोरू मामांनी ते सांगितलं. ह्याचा फायदा असा झाला की मला गणिताचे वेगवेगळे पैलू जे शाळेत शिक शिक शिकवत शिकवले जात नाही ते पाहायला मिळाले आणि त्यातून मला पुष्कळ नवीन नवीन प्रकारचे गणित असू शकतं याची माहिती मिळाली.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी, भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा. दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
बनारस हिंदू विश्वविद्यालयात बी एस सीच्या पहिल्या वर्षाला असताना जयंत नारळीकरांनी केम्ब्रिज प्रवेशासाठी अर्ज केला. आता केम्ब्रिज.
केम्ब्रिजबद्दल मी पुष्कळ ऐकलं होतं, वाचलं होतं. याचं कारण माझे वडील केम्ब्रिजमध्ये पूर्वी शिकले ते. माझे मामा वसंतराव हुजूरबाजार हे पण केम्ब्रिजमध्ये पी एच डी घेऊन आले ते. तेव्हा केम्ब्रिजला गणिताची राजधानी मानलं तर गैर होणार नाही, कारण अनेक प्रसिद्ध गणिती या युनिव्हर्सिटीतून, केम्ब्रिज युनिव्हर्सिटीतून पुढं आले. तर ग गणिताची जी परीक्षा, त्याला गणिताचा ट्रायपॉस म्हणतात. तिथं ट्रायपॉस शब्द आला आहे कारण त्यावेळी विद्यार्थी ट्रायपॉडवरती त्या त्रि त्रिकोणी स्टुलावर बसायचा आणि त्या स्टुलावरून त्याला अनेक मौखिक परीक्षेत त्याच त्याचे पास फेल हे ठरायचं. तर मी जेव्हा जॉईन झालो केम्ब्रिजला विद्यार्थी म्हणून, त्यावेळी अर्थात ही जुनी पद्धत नव्हती. केम्ब्रिजनं सुद्धा लेखी परीक्षा आणि ते तीसुद्धा एका ठराविक प्र तारखांना आणि ठराविक वेळी घ्यायची वगैरे ठरवलेलं होतं. माझे शिक शिक्षक काही छान होते, काही चांगले नव्हते. जे लोक तिथं शिकवायला आहेत बना बनारसमध्ये उदाहरणार्थ, ते तुमची सगळी सोय करतील, तुम्हाला स्वतःला विचार करायची काही विशेष जरूर नाही. त्या उलट केम्ब्रिजमध्ये उल उल असं होतं की विद्यार्थ्याला मदत करायची म्हणजे ती उच्च पातळीवरून करायची. सामान्य रिझनिंग ज्याला आपण म्हणतो ते त्यांनी स्वतः करावं आणि शिक्षक अगदी आवश्यक काहीतरी असलं तर सांगेल. विशेष करून शिक्षकाची अशी एक पद्धत होती की त्याच्याकडं वेळ नव्हता. जे पुस्तकी मटेरियल आम्ही एक वर्षामध्ये शिकत होतो ते तिथं चोवीस लेक्चर्समध्ये उरकून टाकायचे. मग पुढे मी ट्रायपॉस परीक्षेत मला फर्स्ट क्लास मिळाल्यामुळं मला रँगलर म्हणतात. रँगलर हा तो विद्यार्थी, असे विद्यार्थी जे परीक्षेत दु दुसऱ्या पार्ट पार्ट टू मॅथमॅटिकल ट्रायपॉसच्या परीक्षेत जे जे पहिल्या श्रेणीमध्ये फर्स्ट क्लासमध्ये पास व्हायचे त्यांना रँगलर म्हणतात. तर एकेकाळा एक काळ असा होता जेव्हा रँगलरमधलं रँकिंग व्हायचं, म्हणजे पहिला रँगलर कोण तर सर्वोच्च, त्यानंतर कोण दोन वगैरे वगैरे. तर त्यामध्ये असं आम्हाला सांगण्यात यायचं की भारतातले एकमेव सिनियर रँगलर ब मा महाराष्ट्रातील महाराष्ट्रातले अप्पासाहेब परांजपे होते. तर त्यांच्या हाताखाली अनेक नवीन विद्यार्थी तयार झाले गणिती भारतात. परंतु मुळात ते फर्गसन कॉलेजचे प्रिन्सिपल बरेच वर्ष होते आणि त्यांनी पुष्कळ विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर अशा तऱ्हेचा हा हा भाग झाला दुस दुसऱ्या नगराचा.
डॉक्टर जयंतराव नारळीकर आणि डॉक्टर शशिकुमार चित्रे प्रतिभा आणि प्रतिमामध्ये आकाशाशी जडले नाते असा नितांत सुंदर कार्यक्रम रविवारी करत असत. तो प्रतिभा आणि प्रतिमाचा भाग होता की नाही मला आठवत नाही, पण तो आकाशाशी जडले नाते हा कार्यक्रम करत असत. आणि मला असं आठवतं की माझ्या वडिलांना खगोलशास्त्राची आवड होती, जरी ते चार्टर्ड अकाउंटंट असले तरी, आणि त्याच्यामुळे ते त्या कार्यक्रमाला मला बसवत असत. मला खूप काही त्याच्यामधलं त्यावेळेला आठवत नाही, कारण मी खूप लहान होते. पण मला निश्चितपणे असं आठवतं की त्याच्यामध्ये ताऱ्यांच्या जन्माची जी कथा आहे आणि पुढे अर्थातच डॉक्टर नारळीकर साहेबांचं त्याच्यावरचं त्यांचं जे अतिशय सुंदर पुस्तक आहे मराठीत लिहिलेलं, त्या सगळ्यावरची जी चर्चा होती ती मला अजूनही काही प्रमाणात आठवते. त्याच्यामध्ये आणि त्याच्यामुळे या दोन्ही थोर शास्त्रज्ञांबद्दल माझ्या मनामध्ये नुसतं कुतूहल नाही तर विलक्षण आदराची भावना निर्माण झाली. त्याच्यानंतर काही कारणाने असं झालं की डॉक्टर चित्रे साहेब हे आमचे लांबचे नातेवाईक असल्याने मी टी I F आरमध्ये जात असे आणि तिथे मी एक दोन वेळा नारळीकर साहेबांना मागे बाहेर त्या घराच्या बाहेर पडताना किंवा ह्याच्यामध्ये पाहिलं. त्याच्यानंतरची त्यांच्या पुस्तकांबद्दलची आठवण अशी होती की त्या पुस्तकांमध्ये मी शाळेमध्ये बालमोहन विद्या मंदिरमध्ये दादरला पद्धत अशी होती की बक्षिसामध्ये पुस्तकांचे कुपन्स मिळत असत आणि तुम्ही विषयांमध्ये जेव्हा बक्षीस मिळालं, पहिला नंबर आला की जाऊन ती विषयां ती पुस्तकं घ्यायची. त्याच्यामध्ये गोष्टीची पुस्तकं असायची, त्याच्यामध्ये कुमारांना चांगली पुस्तकं असायची, साहित्यिकांची, मोठ्या मोठ्या साहित्यिकांची पुस्तकं त्या कुपनमधनं घ्यायची. आणि मला आजही आठवतं की मी यक्षांची देणगी हे त्यांचं पुस्तक अतिशय आवडीने त्यांचं नाव असल्यामुळे, तिथे ओळखीचं असल्यामुळे मी घेतलं आणि त्याच्यामध्ये यक्षांची देणगी वाचल्यानंतर मला ते फार आवडलं. आणि त्याच्यामधले त्यांच्या अनेक, मग मी प्रेषित वाचली, मग वामन परत न आला वाचली आणि त्यांच्या विज्ञान कथांची वाचनाची मला खूप आवड होती. इंग्लिशमधल्या अनेक विज्ञान कथा लेखकांची, असिमोव असतील, रे ब्रॅडबरी असतील, नारळीकर साहेबांचे गुरु जे होते फ्रेड हॉईल, त्यांचं ए फॉर अँड्रोमेडा असेल, तर त्याच्यामुळे नारळीकर साहेबांनी हे जे आपल्या मराठी वाचकांना, भारतीय वाचकांना अतिशय चांगल्या रीतीने हे सबंध विज्ञान कथांचं जे विश्व आहे ते विज्ञान कथांचं विश्व हे इतकं सहज सोप्या भाषेमध्ये खुलं केलं आणि ज्या कुमार वयातले असतील किंवा मोठी मोठे व्यक्ती असतील अत्यंत सहजरित्या म्हणजे बाबूराव अर्नाळकरांपासून ते भालबा केळकरांनी केलेल्या फेलुदांच्या ट्रान्सलेशनपासून अतिशय सहजपणे नारळीकरांच्या या सगळ्या विज्ञान कथांच्या भाषां त्यांनी स्वतःच्या ज्या ओरिजिनल या सगळ्या कथा लिहिल्या त्या भाषांतरापेक्षाही ते खूप जवळचं असणारी अशी गोष्ट होती आणि त्याचा निश्चितच माझ्यावरती खूप प्रभाव पडला. मला या सगळ्या क्षेत्राची खूप आवड निर्माण झाली आणि त्याच्यानंतर मी विज्ञान कथा तर वाचत गेलेच, पण एक टी I F आरबद्दलचं कुतूहल, ह्या सर्व आकाशाशी जडले नाते प्रोग्रॅममधनं सुरू झालेलं एक कॉस्मॉलॉजीबद्दलचं कुतूहल आणि पुढे मला असं वाटतं की मी जेव्हा मुंबई युनिव्हर्सिटीतून कॅलटेकला शिकायला गेले तेव्हा ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम कळत नकळत फार खोल असला असला पाहिजे असं मला वाटतं, कारण त्याच्याशिवाय तिथे उच्च पदव्युत्तर शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय मी घेतला नसता असं मला वाटतं.
विज्ञान आणि अंधश्रद्धा या विषयामध्ये काही त्यांचे विचार त्यांनी व्यक्त केले होते एका व्याख्यानामध्ये. त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये त्याविषयी बरीच काही चर्वितचर्वण पुन्हा एकदा चालू होतं. ते नरेंद्र दाभोळकर असतील, ते श्याम मानव असतील, आणि त्यावेळेला त्या संदर्भामध्ये ते तिथे विचार व्यक्त कर त्यांनी व्यक्त केले आणि त्याबरोबरच त्यांनी मातृभाषेतून शिक्षण या विषयावरही त्यांची मतं आणि त्यांचे विचार व्यक्त केले. तर त्या व्याख्यानाच्या नंतर मी नारळीकर साहेबांकडे गेले आणि मी त्यांना म्हटलं की सर, मला सही मिळेल का? तर त्यावेळेला त्यांनी मला हेच सांगितलं की तू पोस्टकार्डावरती तुम्ही जर मला प्रश्न पाठवला तर माझा नियम आहे तर मी त्याच्यावरती सही देतो. तर तेव्हा मला जरा थोडंसं अर्थातच थोडंसं निराशाजनक वाटलं, पण मग माझ्या लक्षात आलं आणि मी डॉक्टर साहेबांना असं म्हटलं की पण सर, माझ्याकडे तुमची पुस्तकं आहेत आणि मी ती घेऊन आले तर मला सही मिळेल का? तर मग ते हसले आणि मला म्हणाले, if they are my books I will sign. तर त्याच्यामुळे मला आणि त्याच्यानंतर अर्थातच मला त्यांची सही मिळाली पुस्तकावरती, मला अतिशय निरतिशय आनंद झाला. त्यामुळे मला असं वाटतं रसिक वाचकांसाठी आणि जी जे कोणी तरुण विद्यार्थी त्यांच्या पुस्तकांचे वाचक असतील निश्चितपणे डॉक्टर साहेब त्यांना सही देत असावेत असं माझं असं माझी समज त्याच्यानंतर आहे.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan परिषदेचा एक अनोखा उपक्रम, शनिवारी विज्ञानवारी. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी चारशे पन्नास महाविद्यालयीन आणि अकरा हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली तीन वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. Marathi Vidnyan Parishad आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
राहिले रे अजून श्वास किती
गझल हा एक असा प्रकार आहे जो आपल्या हृदयाला थेट भिडतो, मनाला स्पर्शून जातो.
राहिले रे.
गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार.
भीमराव पांचाळे ज्यांना नुकताच गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार लाभलेला आहे.
हळूहळू मी जसा जगलोच नाही.
झलक ताऱ्यांची प्रसारण शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक दोन नोव्हेंबर सकाळी दहा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
जगभरात हॉयल नारळीकर सिद्धांताला अमाप मान्यता मिळाली. हॉयल नारळीकर सिद्धांत हा ब्रिटन आणि भारत या दोन देशातल्या शास्त्रज्ञांमधल्या वैज्ञानिक सहकार्याचं उत्कृष्ट उदाहरण आहे असं म्हटलं गेलं. संशोधनाचं काम मात्र सुरूच होतं. पदार्थाचं सृजन हा विषय होता. पुढे दहा बारा आठवड्यातच या संशोधनाचं पर्यवसन तीन प्रबंधात झालं. हे तीनही प्रबंध एकोणीसशे सहासष्टमध्ये रॉयल सोसायटीने प्रसिद्ध केले. प्रत्येक प्रबंध भविष्यवेधी ठरला. याच काळात भारतात व्याख्यानांचा झंझावाती दौराही पार पडला. तत्कालीन पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्याशीही सौहार्द भेट झाली. वर्ष एकोणीसशे पासष्ट. वयाच्या फक्त सव्वीसाव्या वर्षी पद्मभूषण या राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात येणं हा शिरपेच होता मानाचा.
तर अशा तऱ्हेची ही मुंबईची मधली सुरुवातीची वर्ष होती. आम्ही स सतरा अठरा वर्ष मुंबईत होतो आणि पुढं मुंबईहून पुण्याला गेलो. तर हे कशासाठी? तर त्यावेळी पुण्या मुंबईमध्ये मी असं असं असा अनुभव घ्यायला घेत होतो की माझं एकंदर शिक्षण आणि स संशोधन संशोधनात्मक आणि शिक लेक्चर्स देऊन शिक विद्यार्थ्यांना शिक्षण पुढं आणा आणायला मी माझे काही वर्ष जा जातात. परंतु आपण काही विशेष करतो असं वाटलं नाही. विशेष करून युनिव्हर्सिटीजची स्थिती जरा आपण असं म्हणू की उत्तम नसून अनुत्तम होते, म्हणजे त्याच्या उलटी. टाटा इन्स्टिट्यूटसारख्या संस्था, तसंच सी एस आय आरच्या लॅबॉरेटरी, त्यांना पुष्कळ फॅसिलिटीज मिळतात तिथं काम करणाऱ्यांना, परंतु विद्यापीठातल्या लोकांच्याकरता अशा काही जागा उपलब्ध नाहीत की जिथं त्यांना विशेष अभ्यास करायला मौका मिळेल. तर असं काही करता येईल का असा मी विचार करत होतो. इतक्यात मला एक पत्र आलं यू जी सीच्या चेअरमनचे, डॉक्टर यशपाल. त्यांनी असं म्हटलं की आमच्या मनात एक नवीन संस्था तयार करायची आहे, ज्या संस्थेमुळं विद्यार्थ्यांना ज्यांना ॲस्ट्रॉनॉमीमध्ये, खगोलविज्ञानात विशेष इंटरेस्ट आहे आणि संशोधन करायचे, तसेच शि विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना कसं आपण हे करता येईल. तर त्या दृष्टीनं त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अशा अशी संस्था कशी असू शकेल याबद्दल आम एखादा रिपोर्ट पाठवा. तर मी त्याप्रमाणे तसा रिपोर्ट पाठवला आणि त्याच्यात एक inter uni university centre for astronomy and astrophysics सुरू करावं अशी कल्पना मांडली. त्या सेंटरचा फायदा असा की देशातले सगळे संस्कृतचे शिक्षक, संशोधक त्याचा वापर करू शकतील आणि त्यांना तिथं वापर करताना स्टेट ऑफ the art म्हणतात, म्हणजे सर्वोच्च सर्वोत्तम अशा सुविधा उपलब्ध असतील, असं अशा तऱ्हेची संस्था व्हावी. तर त्यांनी मला म्हटलं की ही सगळी कल्पना चांगली आहे, मी त्याला ॲप्रूव्ह करतो, परंतु एका अटीवर की या संस्थेचं संचालकपद पहिलं तुम्ही भूषवलं पाहिजे. तुम्ही असं म्हणू नका की माझं रिपोर्ट लिहून झाल्यावर माझं काम संपलं, तर तुम्ही ती जबाबदारी घ्यायला तयार पाहिजे आणि अशीच जबाबदारी घ्या की तुम्हाला परत टी आय एफ आरमध्ये जाऊन काम करायची इच्छा होऊ नये.
आपल्याला असाही अनेकदा अनुभव आला की आता लग्नाच्या रिसेप्शनसाठी फॉर एक्झाम्पल बोलवलेलं असतं साडेसात ते साडेदहा किंवा अशी काहीतरी वेळ असते संध्याकाळी, आणि साडेसात म्हटल्यावर आपण बऱ्याच वेळेला चला लवकर जाऊ लवकर परत येऊ म्हणून आम्ही अगदी बरोबर साडेसात किंवा सात एकतीसला पोचलो तर तिथे नवरा नवरीचा सुद्धा पत्ता नसतो. नवरी अजून मेकअप करून यायची असते आणि मग आपण अडकतो तिकडे, कारण नवरा नवरीला भेटल्याशिवाय परत येता येत नाही. आता <laughs> आता हळूहळू आपल्याला इंडियन स्टँडर्ड टाईम शिकायला पाहिजे.
<laughs> बरोबर.
ही आमच्या मागे ही जी दोन वडाची झाडं आहेत ना, ही झाडं आयुकापेक्षा सुद्धा जुनी आहेत.
Marathi Vidnyan Parishad प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.